Swami Vivekanand Granthavali अध्याय 5 वा. परोपकार म्हणजे स्वतःवरच उपकार होय. कर्तव्यनिष्ठा आपल्या आध्यात्मिक उन्नतीस कशी सहाय्यक होत असते याविषयी आणखी अधिक विवेचन करण्यापूर्वी भारतात आम्ही ज्याला कर्म म्हणत असतो त्याच्या दुसऱ्या एका पैलूचे शक्य तितके संक्षिप्त विवरण मी इथे करण्याचा यत्न करीन. प्रत्येक धर्माचे तीन भाग असतात. पहिला तत्त्वज्ञानात्मक भाग, दुसरा पौराणिक कथात्मक भाग आणि तिसरा अनुष्ठानात्मक भाग अथवा कर्मकांड. अर्थातच तत्त्वज्ञानात्मक भागच धर्माचे सार होय. पौराणिक भागात केवळ ह्या तत्त्वज्ञानाचेच विवरण असते. त्यात महापुरुषांच्या कमी अधिक प्रमाणातील काल्पनिक जीवनकथा, अलौकिक विषयासंबंधी उपाख्याने व गोष्टी वगैरेंच्या द्वारा हे तत्त्वज्ञान उत्तम रीतीने विशद करण्याचा प्रयत्न केला गेला असतो. आणि अनुष्ठानात्मक भाग म्हणजे त्या तत्त्वज्ञानाची सर्वांना धारणा करता यावी ह्या हेतूने त्याला दिलेले आणखी अधिक स्थूल किंवा मूर्त रूप होय. अनुष्ठान वस्तुतः तत्त्वज्ञानाचेच स्थूल रूप होय. ह्या अनुष्ठानासच कर्म म्हणतात. प्रत्येक धर्मात त्याचे प्रयोजन असते. कारण आपल्यातील अधिकांश व्यक्ती आध्यात्मिक बाबतीत खूप उन्नत होईपर्यंत सूक्ष्म अतींद्रिय तत्त्वांच्या धारणेस असमर्थ असतात. आपण सारे काही सहज समजू शकतो अशी नुसती कल्पना बाळगणे फार सोपे आहे. लोक बहुधा अशाच भ्रमात असतात. पण जेव्हा प्रत्यक्ष अनुभवाची वेळ येते तेव्हा मात्र हा भ्रमाचा भोपळा फुटून त्यांना चांगले उमजून येते की सूक्ष्म विषयांची यथार्थ धारणा व आकलन बहुधा त्यांच्या आवाक्याबाहेरील होय. ह्याच कारणास्तव प्रतीके आपल्याला विशेष साहाय्यभूत होत असतात आणि म्हणून त्यांच्या साहाय्याने सूक्ष्म तत्त्वांची धारणा करून घेण्याची पद्धती आपण काही झाले तरी झिटकारू शकणार नाही. अगदी स्मरणातीत काळापासून एकूणएक सर्व धर्मात ह्या प्रतीकांचा उपयोग होत असल्याचे दृष्टोत्पत्तीस येते. एका अर्थाने तर आपण प्रतीकाविना विचारच करू शकत नाही असेही म्हणता येईल, कारण शब्दही विचाराची प्रतीकेच नव्हेत काय? आणखी एका अर्थाने या विश्वातील प्रत्येक पदार्थालाच प्रतीक म्हणता येईल. समस्त विश्वच एक मूर्त प्रतीक असून ईश्वर अमूर्त तत्त्वाच्या रूपाने त्याच्या पाठीशी विराजमान आहे. आणि ही असली प्रतीके काही मानवनिर्मित नव्हत.
एखाद्या विशिष्ट धर्माचे काही अनुयायी एके ठिकाणी बसून विचार करून मनःकल्पित अशी कित्येक प्रतीके निर्माण करीत असतात अशी वस्तुस्थिती नाही, तर ती अगदी स्वाभाविकपणे उत्पन्न होत असतात. कारण असे नसते तर काही काही प्रतीके प्रायः सर्वच जणांच्या मनात काही विशिष्ट भावांशी निगडित असतात असे का? कित्येक प्रतीके सार्वजनिक असल्याचे आढळून येते. तुमच्यापैकी पुष्कळांची कल्पना असेल की प्रतीकाच्या रूपाने क्रॉस हा ख्रिस्ती धर्माबरोबरच अस्तित्वात आला आहे. परंतु वस्तुतः ख्रिस्ती धर्म उदयास येण्याच्या कितीतरी पूर्वी, मोझेसच्याही जन्मापूर्वी, वेदांचाही आविर्भाव होण्यापूर्वी, एवढेच काय पण मानवजातीद्वारा मानवी कार्याचा कसल्याही प्रकारचा इतिहास नोंदला जाण्यापूर्वीदेखील तो विद्यमान होताच. अझ्टेक आणि फिनिशियन जातीमध्ये क्रॉस प्रचलित होता असे म्हणण्यास प्रमाण आहे. बहुतकरून सर्वच जाती या क्रॉसचा उपयोग करीत असाव्यात. त्याचप्रमाणे परत क्रॉसविद्ध परित्र्याचे, क्रॉसवर खिळ्यांनी ठोकलेल्या माणसाचे प्रतीक बहुधा सर्व जातींमध्ये प्रचारात होते असे वाटते. साऱ्या जगामध्ये वर्तुळ हे एक श्रेष्ठ नि उत्कृष्ट प्रतीक गणले जात असते आणि त्याहीपेक्षा सर्वात अधिक सार्वजनिक प्रतीक आहे स्वस्तिक. एकेकाळी लोकांची अशी समजूत होती की बुद्धदेवांच्या अनुयायांनी साऱ्या जगभर त्याचा फैलाव केला. परंतु आता असे सिद्ध झाले आहे की बौद्ध धर्माच्या अभ्युदयापूर्वी कितीतरी युगे ते भिन्न भिन्न जातीमध्ये प्रचलित होते. प्राचीन बाबिलोन व इजिप्तमध्येही ते आढळून येते. हे सारे काय बरे दर्शविते? हेच की ही सारी प्रतीके मनःकल्पित वा कल्पनाप्रसूत नव्हेत. त्यांच्या अस्तित्वाचे काहीतरी सबळ संयुक्तिक कारण नक्कीच असले पाहिजे. त्यांच्याशी मानवमनाचा काहीतरी स्वाभाविक संबंध नक्कीच आहे. भाषादेखील याचप्रमाणे एखादी कृत्रिम वस्तू नाही. काही लोकांनी एकत्र जमून विशिष्ट भाव वा आशय विशिष्ट शब्दाने व्यक्त करावा असा ठराव केला आणि त्यातून भाषेची उत्पत्ती झाली अशातला भाग नाही. कोणताही भाव तन्निदर्शक शब्दाव्यतिरिक्त अथवा कोणताच शब्द तन्निर्दिष्ट भावाव्यतिरिक्त मुळी राहूच शकत नाही. शब्द आणि भाव परस्परसंबंध स्वभावतःच अविच्छेद्य आहेत. भाव किंवा विचार समजवण्यासाठी शब्द अथवा वर्ण अशा दोन्ही प्रतीकांचा उपयोग होऊ शकतो.
बहिऱ्या आणि मुक्या व्यक्तींना शब्दप्रतीकाची काहीच मदत होत नाही. त्यांना अन्य प्रतीकांचे साहाय्य घ्यावे लागते. मनातील प्रत्येक विचाराची त्याचा अभिन्न भागच अशी एक एक विशिष्ट आकृती असते. संस्कृत दर्शनात तिला नामरूप म्हणत असतात. कृत्रिम उपायांनी जशी भाषेची निर्मिती करणे अशक्य आहे, तशीच कृत्रिम उपायांनी प्रतीकांची निर्मिती करणेही अशक्यच होय. जगामध्ये कर्मकांडांतर्गत अनुष्ठानांची सहकारी अशी जी सारी प्रतीके आढळून येतात ती म्हणजे मानवजातीच्या धार्मिक भावनांची विशिष्ट अभिव्यक्तीच होत. कर्मकांडे, अनुष्ठाने, देवळे रावळे आणि तत्सदृश इतर बाह्य अवडंबर निरर्थक होय, त्यांचे काहीच प्रयोजन नाही असे म्हणणे अर्थातच फारच सोपे आहे. आजकाल तर लहानसहान पोरेसोरेही तसे बडबडत असतात. परंतु हे कोणाच्याही चटकन ध्यानात येण्यासारखे आहे की मंदिरात जाऊन उपासना न करणाऱ्याहून तिथे जाऊन उपासना करणारे लोक अनेक बाबतीत निराळे असतात. विशिष्ट विशिष्ट धर्माशी विशिष्ट विशिष्ट मंदिरे, अनुष्ठाने आणि इतरही स्थूल क्रिया संलग्न असतात. या साऱ्या स्थूल वस्तू ज्यांची प्रतीके होत त्या अमूर्त भावांचा उदय त्या त्या धर्म अनुयायांच्या मनात त्या प्रतीकांनी होत असतो. म्हणून अनुष्ठाने व प्रतीके यांची अजिबात उपेक्षा करणे किंवा त्यांना बिलकुल फाटा देणे हे शहाणपणाचे नाही. आणि म्हणून ह्या सर्व बाबींची चर्चा आणि अभ्यासही स्वाभाविकपणे कर्मयोगाचा एक भाग होऊन बसतो. कर्मयोगाचे आणखीही कितीतरी पैलू आहेत. त्यापैकी एक म्हणजे विचार व शब्द यांच्यामध्ये असलेला संबंध आणि शब्दशक्तीने काय होऊ शकते हे जाणणे होय. सर्वच धर्मात शब्दशक्ती मानली गेली आहे. इतकी की काही काही धर्मात तर सृष्टीच शब्दापासून उत्पन्न झाल्याचे सांगितले आहे. ईश्वराच्या संकल्पाची बाह्य बाजू आहे शब्द, आणि ज्या अर्थी ईश्वराने सृष्टीच्या पूर्वी संकल्प व इच्छा केली होती त्या अर्थी सृष्टीही शब्दापासूनच झाली आहे. आपल्या ह्या जडवादी जीवनाच्या दडपणाने व धांदल धावपळीने आपले ज्ञानतंतूही कसे बधीर होऊन त्यांना जडता आली आहे. आपण जसे जसे वृद्ध होत जातो तसतसे या दुनियेकडून अधिकाधिक ठोसे खाण्याचेही आपल्या नशिबी येते आणि तसतसेच आपण अधिकाधिक जडत्वग्रस्त आणि कोडगे बनत जातो. आणि मग ज्या साऱ्या घटना एकसारख्या आपल्या सभोवती घडत असतात आणि आपली दृष्टी वेधण्याचा प्रयत्न करीत असतात त्यांची देखील आपण दखल घेत नाही. पण असे असले तरीसुद्धा माणसाचा मूळ स्वभाव कधीकधी उचल खाऊन प्रगट होतोच आणि मग त्याच्या साऱ्या मामूली घटनांपैकी काहीचे रहस्य जाणून घेण्यास तो उद्युक्त होऊन त्यांच्याविषयी कुतूहल व विस्मय प्रदर्शित करू लागतो. हा असला विस्मयच ज्ञानप्राप्तीची पहिली पायरी होय.
उच्च तत्त्वज्ञान आणि धर्मतत्त्व यांच्या संबंधातील शब्दशक्तीचे मूल्य बाजूस ठेवले तरीदेखील शब्दप्रतीक ही मानवी जीवनातील एक अतोनात महत्त्वाची बाब असल्याचे आपल्या निदर्शनास येईल. मी तुमच्याशी बोलत आहे. मी काही तुम्हाला स्पर्श केलेला नाही. माझ्या बोलण्याने वायूचे जे कंपन होत आहे ते तुमच्या कर्णरंध्रात शिरून तुमच्या ज्ञानतंतूंना स्पर्श करीत आहे आणि तुमच्या मनावर परिणाम करीत आहे आणि तुम्ही त्याला रोधू शकणार नाही. केवढे आश्चर्य हे! यापेक्षा जास्त विस्मयकारक ते काय असू शकेल बरे? एक जण दुसऱ्या एकाला मूर्ख म्हणून शिवी हासडतो. बस, तो दुसरा लगेच पावित्र्यात उभा राहून दातओठ खात मुठी आवळतो आणि त्या गालीप्रदाच्या नाकाडावर एक सुरेख मुद्दा ठेवून देतो. बघा, शब्दाची केवढी शक्ती ही! एखादी शोकार्त स्त्री असते, रडून रडून नुसता आकांत मांडला असतो. आणखी एक बाई येते नि सांत्वनपर चार गोड शब्दांनी तिची समजूत घालते. झाले, लागलीच ती गुडघ्यात मान घालून रडणारी स्त्री सरळ उभी राहते. तिचा शोक कुठल्या कुठे नाहीसा होतो. एव्हाना तिच्या चेहऱ्यावर हसूदेखील खेळू लागते. बघा, शब्दांची केवढी ही शक्ती! उच्च तत्त्वज्ञानात आणि त्याचप्रमाणे साधारण दैनंदिन जीवनातही शब्दशक्ती खेळत असल्याचे आढळून येईल. आपण ह्या शक्तीकडे विशेष लक्ष देऊन तिचे मर्म जाणून घेण्याचा प्रयत्न करत नसलो तरीही अहोरात्र आपण तिला हाताळीत मात्र असतो. ह्या शक्तीचे स्वरूप जाणून घेणे व तिला उत्तम रीतीने संचलित करणे देखील कर्मयोगाचा एक भाग होय. असो, आता आपण फिरून कर्तव्याकडे वळूया. इतरांच्या बाबतीत आपले कर्तव्य म्हणजे लोकांना सहाय्य करणे, जगावर उपकार करणे. का बरे आपण जगावर उपकार करावयाचा? वरवर बघितल्यास वाटते की आपण जगावर उपकार करीत आहोत. पण वस्तुस्थिती मात्र अशी आहे की त्याने वस्तुतः आपल्या स्वतःवरच उपकार होत असतो. आपण सर्वदा जगावर उपकार करण्याचा यत्न करणे आवश्यक आहे. तोच जणू आपल्या कार्याचा सर्वश्रेष्ठ हेतू होवो. परंतु जर आपण थोडा खोल विचार करून पाहिले तर आपल्याला आढळून येईल की जगाला आपल्या कसल्याच उपकाराची थोडीदेखील गरज नाही. तुम्ही किंवा मी मदतीला धावून जावे, त्यावर उपकार करावा अशासाठी हे जगत मुळीच निर्मिले गेलेले नाही. एकदा काही धार्मिक उपदेश वाचीत असता मला पुढील वाक्य आढळले. हे जग सुंदर आहे, मांगल्यनिधान आहे, का की त्यात आपल्याला दुसऱ्यांना सहाय्य करण्यास्तव वाव वा संधी मिळत असते. वरवर पाहता हा विचार ऐकण्यास मोठा गोड आहे खरा, परंतु एका दृष्टीने ते अत्यंत अमंगळ विधानच म्हणावयाचे. कारण जगाला तुमच्या आमच्या मदतीची जरूर आहे असे म्हणणे म्हणजे परमेश्वराला दूषणच देणे नव्हे काय?
जगात दुःखाचा नुसता सुकाळ आहे हे आपल्याला अर्थातच नाकबूल करता यावयाचे नाही आणि म्हणून दुसऱ्यांना साहाय्य करणे सगळ्यात चांगली गोष्ट होय. ती प्रेरणाच आपल्या कार्यामागील सर्व प्रेरणांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे. तरीपण आपल्याला अखेरीस दिसून येईल की परोपकार म्हणजे वस्तुतः स्वतःवरच उपकार होय. दुसऱ्यावर उपकार करावयास जाऊन आपण स्वतःच उपकृत होत असतो. लहान असताना मजजवळ काही पांढरे उंदीर होते. एका छोट्याशा पेटीत त्यांना ठेवण्यात आले होते आणि त्यांच्यासाठी त्या पेटीत छोटी छोटी चाके करून देण्यात आली होती. उंदीर ती चाके ओलांडण्याची धडपड करीत. पण काय, चाके सारखी फिरत राहत. उंदीर बिचारे जिथल्या तिथेच. आपल्या ठिकाणाहून ते दुसरीकडे कुठेच जाऊ शकत नसत. जग आणि आपले त्याला सहाय्य करणे ह्यांचीही अशीच गत आहे. नाही म्हणायला सहाय्य किंवा उपकार इतकाच होतो की त्याने तुम्हा आम्हाला नैतिक शिक्षण लाभते, नैतिक व्यायाम घडतो. यापलीकडे काही नाही. हे जग चांगलेही नाही व वाईटही नाही. प्रत्येकजण स्वतःसाठी व स्वतःचे असे एकेक जग निर्माण करीत असतो. एखादा जन्मांध जर जगासंबंधी विचार करण्यास आरंभ करील तर ते नरम किंवा कडक, थंड किंवा गरमच ठरावयाचे. आपण सुखाची वा दुःखाची केवळ एकेक रास समष्टी आहोत आणि आपल्या जीवनात याचा शेकडोवार आपल्याला प्रत्यय येत असतो. तरुण बहुधा आशावादी असतात आणि वृद्ध निराशावादी. तरुणांच्या समोर सारे जीवन विस्तारलेले असते. त्यांना सर्वत्र हिरवे रान दिसत असते, तर वृद्ध दिन ढळला म्हणून पस्तावत असतात. त्यांना सर्वत्र अंधार दिसत असतो. शेकडो हजारो वासना त्यांच्या हृदयात धिंगाणा घालीत असतात, परंतु आता त्या पूर्ण करण्याचे सामर्थ्य त्यांच्या ठायी नसते. म्हणूनच जीवन त्यांच्या दृष्टीने संपुष्टात आलेले असते. पण वस्तुतः ह्या दोन्ही मनोवृत्ती वेडेपणाच्या नव्हेत काय? हे जीवन स्वतः चांगलेही नाही आणि वाईटही नाही. आपण जशा मनाने जगाकडे पाहू तसेच ते प्रतीत होत असते. सगळ्यांपेक्षा कामाचे लोक तेच की जे जगाला चांगले किंवा वाईट काहीच म्हणत नसतात. अग्नी हा पदार्थ चांगलाही नाही आणि वाईटही नाही. आपल्याला तो जेव्हा ऊब देतो तेव्हा आपण म्हणतो अग्नी किती पण छान आहे, पण परत तोच ज्यावेळी आपल्या पोटाला चटका देतो त्यावेळी मग आपण त्याला बोल लावू लागतो. परंतु अग्नी मात्र वस्तुतः चांगलाही नाही आणि वाईटही नाही. आपण जसा त्याचा उपयोग करू शकतो तसा तोही भलाबुरा भाव आपल्यात उत्पन्न करील. जगासंबंधीही असेच आहे. ते स्वयंपूर्ण आहे. स्वयंपूर्णत्वाचा अर्थ हाच की स्वतःच्या समस्त प्रयोजनांची पूर्ती करण्यास ते संपूर्णतया समर्थ आहे. आपण अशी अगदी पक्की खात्री बाळगून निश्चिंत असावे की तुमच्या आमच्याखेरीजही ते छान सुरळीत चालत राहील. त्याच्यावर उपकार करण्याच्या विचाराने आपण आपले डोके शिणवण्याची काही गरज नाही.